नमस्कार मित्रांनो, आज बघू कोळपणी यंत्रासाठी जे लोखंडी wheel वापरतात त्याचा आपण रिव्ह्यू घेऊया. आमच्याकडे एक कोळपणी यंत्र आहे, त्याचा आपण ते wheel कसे बनवले ते बघूया. आज बघूया, हे पूर्ण लोखंडी wheel आहे. त्याच्यानंतर याचा हा एक इंची हा बोर शाफ्टसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर बुश बसवून तयार केलेला आहे. हे बघा, दोन्ही साईडला हे चाळीस पाचची पट्टी वापरली इथे, याला होल हो बनवून घेतलेला आहे या ठिकाणी. आणि ह्या व्हीलचा जो व्यास आहे ह्या पंधरा इंच दिलेला आहे. ते दोन रिंगा बनवून हे बघा, हे लोखंडी दोन रिंगा बनवून हे पंचवीस पाचची पट्टी इथं वापरले, दोन पट्ट्या वापरल्या आणि ह्या तीन इंचाचे त्याची विड्थ आहे, म्हणजे रुंदी त्याची व्हीलची थोडक्यात तीन इंच आहेत. आणि सगळे हे अँगल वापरलेले आहे, सगळ्या बाजूनी अँगलचे तुकडे हे बघू शकता. हे तीन इंची अँगल कट केलेले आहे. तुम्ही कमी जास्त बी कटिंग करू शकता, कमी जास्त कटिंग करून त्याची विड्थ वाढवू शकता. त्याचा उपयोग फक्त ते ग्रीप पकडण्यासाठी किंवा पकड जमिनीला पकड बसवण्यासाठी याचा उपयोग आहे. हे कुठे रु रुतणार नाही जमिनीमध्ये. हे आपण बघू शकतो त्याचं कन्स्ट्रक्शन कसं केलेलं आहे. ठीक आहे, हे आपण हे काय केले, हे टोटली हे सोळा अँगलचे तुकडे कापलेले. हे पस्तीस पस्तीस अँगल वापरला इथे, तुम्ही कमी जास्त वापरू शकता. ह्या व्हीलचं एका व्हीलचं वजन आहे साधारणतः जातं साडेआठ किलो ते नऊ किलोच्या आसपासपर्यंत. तर आपण अजून हेवी स्ट्रक्चर वापरलं तर वजन वाढेल, पण आपण डिझाईन केलेलं आहे हे याप्रमाणे आपण बघू शकता. मध्ये बुश आहे, बुशला बोरिंग करून बसवलेलं आहे आणि साईडला हे पट्टी बिट्टी तयार करून हे केलेलं आहे. पंधरा इंच डायमीटर आहे. कमी तुमच्या गरजेनुसार कमी जास्त बनवू शकता किंवा आपल्या गरजेनुसार आपण याची डिझाईन करू शकतो. कोणाला बनवून पाहिजे असेल तर निश्चित संपर्क करा. ठीक आहे मित्रांनो, कसं वाटले ते नक्की कमेंट्समध्ये लिहा. Okay, bye bye. पुन्हा भेटू नवीन माहिती घेऊ नवीन व्हिडिओमध्ये.